नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या. PM किसान योजनेचे लाभार्थी निम्म्यावर. सरकारच्या तिजोरीवर भार होत असल्याने विविध कारणांमुळे PM किसान योजनेतील शेतकऱ्यांची नावे रद्द करण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर खूप मोठा भार आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्याही खिशाला कात्री सरकारने द्यायला सुरुवात केली असून एवढेच नव्हे तर सरकारी योजनेचा विविध लाभ घेत असलेल्या PM किसान योजनेतीलही शेतकऱ्यांचे नावे वगळण्यास सुरुवात सरकारने सध्या केली आहे. तुरीच्या दरात घसरण, शेतकऱ्यांची चिंता वाढली. यावर्षी तुरीला चांगल्यापैकी भाव मिळेल अशी आशा असताना तुरीचे दर हमीभावापेक्षाही कमी झाले आहेत. शेतकऱ्यांना शेतमालाला योग्य दर मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत वाढ होत आहे. तुरीच्या दरात घसरण झाल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. दराअभावी वाळले पीक, राजूर परिसरातील अद्रक उत्पादक शेतकऱ्या संकटात. भोकरदन तालुक्यात गेल्या वर्षी अद्रकीला चांगला दर मिळाला असून शेतकऱ्यांनी एकाच एकरात मालामाल झाले होते. 30% शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेतील अधिक लागवड केली होती. मात्र यंदा ठोक विक्रेते 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे अद्रक खरेदी करत असल्यामुळे अद्रक उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. गेल्या वर्षी 12 ते 15 हजार रुपये भाव मिळाला होता. यंदा भाव नसल्याने अद्रक उत्पादक शेतकरी संकटात सापडले असून पीक हे शेतातच वाळत आहे. तुरीला नोंदणीसाठी 30 दिवस, हमीभाव खरेदी केंद्र सुरू. 22 फेब्रुवारीपर्यंत नाव नोंदणीला सुरुवात. सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर खरेदी होऊ शकले नाही. आता तुरीच्या नोंदणीला प्रारंभ झाला आहे. 24 जानेवारीपासून नोंदणीचे आदेश आले आहे. होळी सणाला गोडी, बहिणीला मोफत साडी. मागील वर्षी होळी सणानिमित्त महिलांना साडी वाटप केली जाणार होती, परंतु लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत साडी वाटपाचा कार्यक्रम अडकला होता. निवडणुकीनंतर टप्प्याटप्प्याने साडी वाटप करण्यात आली होती. यावर्षीसुद्धा होळी सणानिमित्त साडी वाटप करण्याचा योजना सरकारने घेतला आहे. पेरूच्या बागेवर कुऱ्हाड, भोकरदन तालुक्यात 15 एकरवरील फळबागांवर घातले घाव. 335 कोटीचा अग्रिम पडला अडगळीला. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 30 सप्टेंबर 2024 रोजी जिल्ह्यातील जवळपास 4.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा अधिसूचना वाटप करण्यासाठी आलेला होता. परंतु हा विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. 336 हेक्टरवर फळबाग फुलणार. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. शेतकऱ्यांना पीक उत्पादनासोबतच मजुरीही मिळावी, या त्यांच्या उत्पादनात भर पडावी या उद्देशाने शासनाने महात्मा गांधी हमी रोजगार योजनेअंतर्गत फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. जिल्ह्यातील 2024 ते 2025 वर्षात 636.11 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवडीसाठी प्रशासकीय मान्यता मिळालेली असून आतापर्यंत 468.83 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवडीला सुरुवात झालेली आहे.
29 एकरमध्ये 320 क्विंटल तुरीचे उत्पादन. गंगापूर तालुक्यातील शंभरपूर येथील एका शेतकऱ्याने 29 एकर क्षेत्रात तब्बल 320 क्विंटल तुरीचे उत्पादन काढले असून हा परिसरातील विक्रम असल्याची चर्चा सध्या शेतकऱ्यांमध्ये पसरली आहे.